Shubh Navya part आहे 8. ओके. <laughs> पार्ट 7मध्ये बघितलं होतं आपण, Navya खूप काही ऐकवते शुभच्या काळजीमुळे आणि मग दोघेही फिरायला जातात तर एकमेकांना एकमेकांच्या फॅमिलीवरून विचारत असतात. सो नव्याचं झालं सांगून, तर आता शुभ काय सांगतो आपल्या फॅमिलीबद्दल ते बघू. शुभ बोलतो, माझ्या फॅमिलीमध्ये मी आहे, मम्मा हाऊसवाईफ आहे, पप्पा एका कंपनीमध्ये आहेत आणि मला लहान ब्रदर आहे एक, अँड तो जस्ट 12thला आहे. Navya बोलते, सो क्यूट, छोटी फॅमिली क्यूट फॅमिली. आणि बाय the way Shubh, आता आपण निघायचं का? बघ थोड्या वेळात अंधारही पडेल ना, सो म्हणून बोलतीये. शुभ बोलतो, हो चल निघू. आणि मग परत जायला निघतात दोघेही, तर अंधार पडतो आणि तेव्हाच नव्याला घरून कॉल येतो. तर विचारत असतात की कुठे आहे आणि किती वेळ आहे पुन्हा. तर Navya सांगते की आहे आहे थोडं वेळ आहे, ऑन the way आहे मी आणि पोचेल आता काही वेळातच. Then call cut होता. शुभ बोलतो की Navya मला तू सोबत असताना खूप मस्त वाटतं गं, लाईक सर्वात जास्त हॅपी मीच असेल या जगात, असं काहीतरी मनाला वाटतं खरंच, पण यामागचं नेमकं कारण माहिती नाही, सो विचारू पण नको. Navya बोलते, बघ बघ शुभ, सांभाळ हा स्वतःला, नाहीतर उगाच प्रेमात पडशील आणि याचा शेवट इतका घाण होईल ना ज्याचा त्रास दोघांनाही होईल, सो प्लीज. शुभ बोलतो, मी प्रेमात पडलो तर त्रास मला होईल, पण तुला का होणार? तू तर स्वतःला असं फुल बांधून ठेवली आहेस तुझ्या लिमिट्समध्ये, मग तुला त्रास होणं शक्यच नाही. हां करेक्ट. Navya बोलते, शेवटी मी पण एक मुलगी आहे आणि मलाही फिलिंग्स इमोशन्स आहेत आणि ते नॉर्मली जरी कनेक्टेड असतील तर ते बोलणं बंद होताच ब्रेक होतील, मग त्रास होणारच ना. शुभ यावर हो बरोबर आहे असं बोलतो आणि मग Navya मस्त शुभच्या बाईकजवळ सोडून देते आणि मग दोघे जातात आपापल्या घरी. आणि तेव्हा वाजलेले असतात संध्याकाळचे 6:30. अह, Navya घरी जाताच कळतं तिला की बाहेर कुठेतरी जायचं आहे प्रोग्रामला विथ फॅमिली. तर तसंच फटाफट जाऊन रेडी होते मस्त आणि मग जायला निघते कारने फॅमिलीसोबत. तर विंडो साईडला बसते आणि शुभ असतो आपल्या 4-5 फ्रेंड्ससोबत एका शॉपसमोर उभा आणि ते स्मोक करत असतात. तर असंच बाहेर बघता बघता शुभला बघून घेते Navya आणि त्या मुलांनाही बघून घेते स्मोक करताना. व्हॉट? नव्याला हे दृश्य बघून आधी तर ट्रस्ट होतच नसतो की हे काय आहे अँड मला राग येतो त्याच्या अशा इररिस्पॉन्सिबल बिहेवियरला बघून. का सतत चिडचिड होत असते माझी? मला खरंच यावर विचार करून क्लिअर करावं लागेल, कारण या मुलासोबत माझं काही होऊच शकत नाही आणि माझ्यामुळे त्याला त्रासही देऊ शकत नाही मी. Navya तिथून प्रोग्रामला जाते आणि फुल एन्जॉय करते आणि मग घरी येते रात्री 11 वाजता. तर घरी आल्यानंतर सर्व आवरून घेते आणि जस्ट फोन बघते तर शुभचे भरपूर असे मेसेजेस कॉल्स असतात. तर Navya ते रीड करून फक्त शुभरात्री विश करते आणि तसंच झोपी जाते. आणि मग नेक्स्ट डे शुभ मस्त सकाळीच उठतो लवकर आणि Navya काल रात्री का बोलली नसेल मला म्हणून 10 वाजताच नव्याला कॉल करतो. तर Navya लगेच कॉल उचलून सांगते की माझा क्लास आहे आता आणि कंटिन्यू क्लासेस आहेत आणि मग प्रॅक्टिकल पण आहे, सो मला वेळ नाही आहे आज. ओके.
हां, तर शुभ बोलतो, अगं एक सेकंद, तुला झालंय तरी काय नक्की? इतकं का इग्नोर करत आहे मला? काय चुकलं माझं, सांग ना प्लीज Navya. Navya बोलते, तुला माझ्याशीच काय बोलायचं असतं? काय हवं आहे तुला माझ्याकडून? चुकलं वगैरे काही नाही आहे तुझं, आणि मी तुला इग्नोर करावं यासारखं तू काही केलं आहे का? नाही ना, मग झालं तर नको जास्त विचार करू. शुभ बोलतो, Navya तू असं कधीच नाही बोलली मला, मग आज आत्ता का बरं असं बोलत आहे? नक्की काय झालंय तुला? प्लीज मला खरं काय ते सांगा. Navya बोलते, तू ज्यांच्यासोबत राहतो ते किती चांगले किंवा वाईट मुलं आहेत याबद्दल तुला काही माहिती आहे का? माहिती असेलच हां, because तुझ्या पुढे असं काहीतरी घडत असताना तू ते बघत आहे तर तुला सर्व माहिती आहे, हो ना? शुभ बोलतो, ओ अच्छा, आत्ता कळलं मला. बरं तू काल रात्री बाहेर कशी काय, कुठे गेली होती, मला का नाही सांगितली? आलो असतो ना मी पण. Navya बोलते, तुला सगळीकडे सोबत नाही ना घेऊन फिरू शकत, because त्या प्रत्येक गोष्टीत तू फिट बसायला तसं राहावं लागतं, जे तू कधीच नाही राहिलं आहे. आणि मी फॅमिली प्रोग्राममध्ये गेली होती आणि तुला अशा छान मुलांसोबत बघून मला खूप आनंद झाला होता, म्हणून तुला छान बोलून मग गुड नाईट विश करून झोपली. अय्यो. <laughs> शुभ बोलतो, बाप रे, तुला असा कसा राग येतो ग इतकं? स्मोक ते लोक करत होते, मग बिल माझ्यावर कसं काढत आहे? हे तर चुकीचं आहे ना, ज्यांची शिक्षा त्यांना मिळायला हवी, मग तू मला का देत आहे? Navya बोलते, कारण तो त्यांच्या पुढे सर्व बघत होता, बोलत होता आणि खिखी करून हसत पण होता, मग तुला शिक्षा द्यायला हवी. आणि असं पण मी तुला ओळखते, त्यांना नाही, जे असं त्यांना शिक्षा देऊ. तुला तरी कुठे शिक्षा काय देत आहे मी, फक्त बोलत आहे मी तुझ्याशी. शुभ बोलतो, सॉरी Navya, यापुढं असं काही नाही बघणार तो, आता माफ कर आणि प्लीज वेळ मिळेल तसं बोलू आपण. आणि प्लीज लेटर रिप्लाय अजून नाही दिली का तू, ते केव्हा देणार आहे सांग ना. Navya बोलते, सॉरी वगैरे स्वतःला बोल, मला नाही, because ते जर शिकून घेतलं तर पुढे त्याचा त्रास तुलाच होईल, मला नाही. सो तू स्वतःला सॉरी बोल. आणि हो, लेटर वगैरे रेडी आहे आणि ते मी इव्हनिंगपर्यंत कॉल करते तेव्हा देते तुला. शुभ यावर ठीक आहे बोलताच Navya क्लास आहे म्हणून कॉल कट करून निघून जाते. आणि मग शुभ पण जातो मस्त कॉलेजला आणि जे स्मोक करणारे होते त्यांना सांगतो की यानंतर तुम्ही लोक स्मोक करत असेल तर मी तिथे त्या ठिकाणी तुमच्याबरोबर राहणार नाही. तर ते सगळे लगेच विचारायला लागतात की अरे पण असं का, घरच्यांनी कोणी बघितले का तुला, नक्की काय झालंय सांग ना. तर शुभ बोलतो, Navya म्हणून एक मुलगी आहे त्या कॉलेजची आणि आजपर्यंत मी कधीच कुठल्या मुलीला स्वतः बोलायला गेलो नाही आहे आणि इतकं सर्व ऐकूनही कोणत्या मुलीचं घेतलं नाही आहे, पण या मुलीचं ऐकूनही घेतो आणि तिला त्यातून जे मला सांगायचं असतं ते ऐकून समजूनही घेतो. सो ती मला काल तुमच्याबरोबर बघितली आणि आज खूप रागात होती ती. सो प्लीज सॉरी गाईज, आणि मला जे वाटतं आणि जे काही मी आता बोललो त्याबद्दल कोणालाही काही करता कामा नये, कळलं?
यावर ते सगळे ठीक आहे बोलतात आणि मग सगळे जातात आपापलं क्लास करायला. सो दुपारी लंच ब्रेकला Navya टिफिन खात असते विथ हर फ्रेंड्स. तर तेव्हा शुभ येतो त्या कॉलेजला आणि नव्याला कॉल करतो. तर Navya रिसीव्ह करून बोलायला लागते. शुभ बोलतो, मी आता तुझ्या कॉलेजसमोर उभा आहे, सो प्लीज थोडं बाहेर ये ना प्लीज Navya. Navya बोलते, टिफिन खात आहे मी आणि सगळे आहेत सोबत, सो नाही येऊ शकत आता लगेच. आणि तुझा क्लास नाही का जे आत्ता असं भेटायला आलं? शुभ बोलतो, हां क्लास ऑफ होता म्हणून आलो. ठीक आहे नको भेटू तू, चाललो मी परत. आणि तू जेव्हा फ्री होणार तेव्हा तरी भेटायचं आहे की नाही, की असंच कारणं देऊन टाळायचं आहे? Navya बोलते, कारणं देऊन टाळत नाही आहे मी तुला, उगाच जेवताना भांडू नको, थांब तिथेच तू, आलेच मी आता. अय्यो. <laughs> Navya आपलं टिफिन तसंच अर्धवट खाऊन पॅक करून ठेवून देते आणि येते शुभला भेटायला. तर नव्याला येताना बघून स्माईल करत असतो, तर Navya पण स्माईल करत थोडं रागात पण बघत असते. आणि मग शुभच्या जवळ येते आणि बोलते की जास्तच बोलतो तू, हो ना? शुभ बोलतो, ते सर्व सोड, तू मध्येच कशी काय आली? टिफिन तर नक्कीच खाऊन झालं नसेल तुझं, मग कशी काय मध्येच आली? हां Navya? <laughs> Navya बोलते, हां तू जास्त बोलत होता ना, सो म्हणून आले मी. जाऊ दे आता, मूड पण नाही आहे माझं, सो क्लास नंतर कॉफी पिते. शुभ बोलतो, काही कॉफी वगैरे नाही, चल टिफिन फिनिश करतो आधी, मला बिलकुल नाही आवडणार हा Navya, सो प्लीज टिफिन खाऊन घे, चल आत्ताच चल. तर Navya बोलते, अरे आत्ता इथे बाहेर कुठे खाणार मी तो टिफिन, नंतर खाऊन घेते, सो don't वरी. आणि बाय the way तुला इतकी काळजी घ्यायची काहीच गरज नाही आहे, मी माझी काळजी घेऊ शकते. शुभ बोलतो, काळजी घेऊ शकते म्हणूनच हाफ टिफिन ठेवून बाहेर आली ना, चल माझ्यासोबत चल आत्ता, तिथे खाऊन घेशील तो टिफिन. हां हां हां. Navya बोलते, तुझी जरा जास्तच चिडचिड होताना दिसली, सो म्हणून बोलली इथे जाऊन आज तर आली. आणि बाय the way मी कुठेही येणार नाही आहे because माझा क्लास आहे आत्ता. शुभ बोलतो, जा क्लास कर मग तो, आणि ते झाल्यानंतर खाऊन घे टिफिन, निघतो मी because माझा पण क्लास आहे, आणि ते टिफिन खाऊन झाल्यानंतरच बोल माझ्याशी, नाहीतर कॉल मेसेज काहीच करू नको, कळलं? सो मग Navya यावर हो ठीक आहे बोलून आज चालले जाते आणि शुभ पण आपल्या कॉलेजला परत जातो. सो मग दोघांचं कॉलेज वगैरे झाल्यानंतर शुभ करतो कॉल आणि भेटायचं का विचारतो. तर Navya बोलते की ठीक आहे, पण फक्त अर्धा तास, because माझा शेड्यूल असतो रोजचा, त्यात आपल्या बोलण्यामुळे थोडं चेंज येत आहे जे मला पटत नाही आहे. What seriously? Shubh बोलतो, सॉरी Navya, तू जा मग घरी, उगाच पटत नसलेल्या गोष्टी करून मूड ऑफ करून घेण्याला काही अर्थ नाही ग, तू जा घरी आणि यानंतर तुला वेळ असेल तेव्हाच बोलत जाणार मी, फक्त मला असं सांगत पण जा. नव्याला कळतं की शुभला हर्ट झाला आहे, तर यावर फक्त ठीक आहे बोलून कॉल कट करते आणि शुभच्या बेस्ट फ्रेंडला कॉल करून विचारते की शुभसोबत आहे का तू आत्ता? तर तो बोलतो की नाही, शुभसोबत तर नाही आहे मी. का बरं, काय झालं? तर Navya बोलते, ॲक्च्युली मला त्याला भेटायचं होतं, पण हे त्याला न कळू देता भेटायचं होतं, सो थोडं मदत करशील का की माझी, की शुभ कुठे आहे आता हे सांगशील का मला प्लीज?
शुभचा बेस्ट फ्रेंड बोलतो की हो मी लगेच सांगतो, फक्त 5 मिनटं दे मला. तर Navya ठीक आहे बोलून कॉल कट करते आणि मग तो बेस्ट फ्रेंड करतो शुभला कॉल आणि विचारत असतो की तू कुठे आहे. तर शुभ हर्ट असल्यामुळे नीट बोलत नाही आणि फक्त रागात असाच ओढवाओढवीची उत्तरं देत असतो. तर बेस्ट फ्रेंड सांगतो की माझं थोडं मॅटर झालं आहे गर्लफ्रेंडसोबत, लवकर सांगतो कुठे आहे. तर शुभ लगेच सांगून टाकतो आणि मग तो बोलतो की तिथेच थांब, येत आहे मी तुला भेटायला आणि माझा काही मॅटर झाला नाही आहे, जस्ट मस्करी करतो तुम्ही. अय्यो <laughs> लगेच सांगितलं हो. शुभ त्याला चांगलंच ऐकवतो खोटं बोलला म्हणून आणि मग तसंच कॉल कट करून बेस्ट फ्रेंडचा वेट करत असतो. तर तो कॉल करतो नव्याला आणि सांगतो की तू या या ठिकाणी आहे. सो मग कॉल कट करून तसंच Navya जाते तिथे शुभला भेटायला. तर शुभ बसलेला असतो सर्व मुलांसोबत. तर Navya जाते आणि सगळे मुलं बघतात, पण शुभचं लक्ष नसतं. ओहो, Navya कॉल करते शुभला. तर शुभ कॉल आलेला कळताच बोलतो की आत्ता कोण कॉन केस कॉल केला याला, ऑलरेडी मूड ऑफ असताना. तर नव्याचा कॉल बघताच रिसीव्ह करतो आणि बोलतो की हा Navya बोल. <laughs> Navya बोलते not Navya, gone केस आहे ना मी, सो जरा मागे बघा. शुभ लगेच मागे बघतो तर Navya दिसताच उठून यायला लागतो. तर बाकी मुलं बोलतात की जा आता तुझं काही खरं नाही, मार खायला रेडी राहा म्हणजे झालं. आणि मग Navya जवळ येताच Navya मस्त स्कार्फ सोडते आणि पर्पल टॉप आणि ब्लॅक जीन्समध्ये असते अँड हेअर्स पण मस्त ओपन सोडलेले असते, तर खूप क्यूट दिसत असते Navya. I hi, cuteness overloaded. Next part is coming soon guys. Part 9 मध्ये बघू Navya काय बोलते आणि त्यावर शुभ काय बोलतो आणि पब्लिक स्पॉटवर असंच बोलणं होतं की कुठे दुसरीकडे जातात दोघेच आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळेल हेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. <laughs>